जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नवापूर शहरातील काँग्रेस भवन येथे प्रचार कार्यालयाचे फीत कापून माणिकराव गावित यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार सुरूपसिंग नाईक, माजी केंद्रीय मंत्री माणिकराव गावित, के.सी. पाडवी, उद्योगपती विपिनभाई चोखावाला, साखर कारखाना चेअरमन शिरीष नाईक, तालुका काँग्रेस अध्यक्ष भरत गावित, पदाधिकारी व शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. प्रसंगी ज्येष्ठ नेते सुरूपसिंग नाईक यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केले की प्रत्येक कार्यकर्त्याने रक्ताचे पाणी करून आपल्या काँग्रेस पक्षाचे उमेदवार के.सी. पाडवी यांचा प्रचार करून त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचे आहे. नवापूर तालुक्याचा प्रत्येक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हाच उमेदवार आहे समजून प्रचाराला लागण्याचे आवाहन माणिकराव गावित यांनी केले. साक्री तालुक्यात 50,000 कार्यकर्त्यांच्या भेटी घालून दिल्याचे दिलीप नाईक यांनी सांगितले. विपिनभाई चोखावाला यांनी सांगितले की आपल्या लोकसभा मतदारसंघाला उच्च शिक्षित व सृजनशील उमेदवार लाभले आहेत. नंदुरबार जिल्ह्याचे प्रभारी चव्हाण यांनी नवापूर तालुक्याची प्रचाराची संपूर्ण जबाबदारी शिरीष नाईक यांनी स्वीकारली असल्याचे सांगत जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमच्यासोबत असून ते आघाडीचा धर्म पाळतील. तालुक्यातील नाराज राष्ट्रवादी कार्यकर्त्यांची समजूत घालण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे के.सी. पाडवी यांनी सांगितले. सर्व कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाचा प्रचार करावा. 20 लाख मतदारांना भेटणे अवघड असले तरी नवापूर तालुक्याच्या ज्येष्ठ नेत्यांचा अनुभव नक्कीच कामाला येणार असल्याने सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जाईल. आपण सर्वांनी मिळून पक्षाचे काम करून जास्तीत जास्त मताधिक्य नवापूर तालुक्यातून मिळेल अशी अपेक्षा ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांनी व्यक्त केली. कॅमेरामॅन जनक दलालसह मंगेश येवले, Navapur live news.
मी प्राध्यापक प्रकाश सोनवणे, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि या नंदुरबार जिल्ह्याचा काँग्रेस पक्षाचा मी जिल्हा प्रभारी पक्षातर्फे. या निवडणुकीसाठी मी खास करून गेल्या 10 दिवसापासून या मतदारसंघात फिरतोय. नंदुरबार जिल्ह्यामध्ये साक्री, नवापूर, नंदुरबार, शहादा, अक्कलकुवा हा संपूर्ण मतदारसंघ, शिरपूर या सर्व ठिकाणी मी गेल्या 10 दिवसात जाऊन आलेलो आहे. त्या तालुक्याच्या बैठका घेतल्या आणि प्रचंड उत्साह या लोकसभा मतदारसंघामध्ये जे आपले उमेदवार आहेत आणि के.सी. पाडवी यांच्या संदर्भात आहे. आणि आजच आम्हाला असं वाटतं आहे की आपली ही सीट जी आहे ही सीट आपण लाखो मतांनी जिंकलेली असं कार्यकर्त्यामध्ये असा उत्साह प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यकर्त्यामध्ये आहे. या तालुक्यातले सर्व जे नेते आहेत, सन्माननीय सुरक्षित दादा असतील, माणिकराव गावित असतील, अमरीश भाई असतील आणि आमचे सगळ्यांचे लाडके नेते जिल्हा अध्यक्ष हे चंद्रकांतजी, जरी ते आज आता आमच्यात नसले तरी ते तन मन या सगळ्या पद्धतीने ते आमच्या सोबत आहेत. या सगळ्यांचा आशीर्वाद प्राप्त झाल्यामुळं आणि हा मूळचा हा जो जिल्हा आहे, मूळचा पूर्वीचा धुळे जिल्हा, आता नंदुरबार म्हणून वेगळा असल्या कारणानं तर या जिल्ह्यामध्ये पूर्वीपासनं या ठिकाणी स्वर्गीय इंदिराजी गांधी यांना आईप्रमाणे मानलं जातं आणि एकच चाले पंजाचाले अशी यांची एक भूमिका असल्या कारणानं या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रात पहिलं जे सीट कोणी निवडून येईल, खात्रीचं सीट जे पाहिलं जातं तर नंदुरबारचा या जो मतदारसंघ आहे या मतदारसंघात पाहिलं जातं.
बरं सर, आपलं नवापूर तालुक्यातून राष्ट्रवादीने एक पत्रक काढलं होतं की आम्हाला विश्वासात न घेतल्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षासोबत नाहीत, त्याबद्दल आपले काय?
हो नाही, तालुक्याचं काही त्यांचं म्हणणं असेल, पण त्यांचे जिल्ह्याचे जे नेते आहेत या ठिकाणी राजेंद्र गावित जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी, ते त्या दिवशी फॉर्म भरायला आमच्यासोबत होते. त्यामुळे यांचं खाजगी ते काय असेल ते मी आज असल्या मला काही माहीत नाहीये, ते आपण तो प्रश्न सुटेल. पण राष्ट्रवादी राज्य पातळीवर आमच्यासोबत असल्या कारणानं आणि आम्ही त्यांच्यासोबत असल्या कारणानं तालुक्याचं काय म्हणणं आहे, काय थोडेसे प्रश्न असेल ते सुटतील. आज के सी पाडवी स्वतः इथे आलेले आहेत, त्यांची चर्चा करतील आणि काय जे असेल मरगळ असेल ती नक्कीच संपणार आहे. पण राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दोन्ही राज्य पातळीवर आम्ही एकत्र आहोत.
जिल्ह्यातून एकूण काय आहे तुमचं काँग्रेसची ताकद काय म्हणते?
जिल्ह्याची ताकदच मग तेच सांगतोय मी तुम्हाला. नंदुरबार जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष या महाराष्ट्रामध्ये असे हा जिल्हा प्रसिद्ध काँग्रेसचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पूर्वीपासून बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो हा जिल्हा. तुम्हाला कल्पना असेल की स्वर्गीय इंदिराजी असतील, या ठिकाणी सोनियाजी असतील, राजीवजी असतील, या जिल्ह्यात येऊन पोचलेले आहेत. आणि या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात मोठा मेळावा जो इंदिराजीचा झाला, या सोनियाजीचा झाला, तो या जिल्ह्यात झालेला आहे. या जिल्ह्याचं सर्वत्र कौतुक आहे, देशात कौतुक आहे. पण हा जिल्हा काँग्रेसचाच जिल्हा आहे. मध्ये थोडे ते मशीनच्या माध्यमातून या मोदी लाट ही देशात पसरल्या कारणाने इथे तो फटका बसला, पण आज पुनश्च या जिल्ह्यामध्ये पुनश्च काँग्रेस मोठ्या ताकदीने निवडून येणार आहे.
धन्यवाद.
जिल्हा लोकसभा मतदारसंघाचा जिल्हा प्रभारी या नात्यानं मी संपूर्ण जिल्ह्यात आता फिरलो आहे. आज आपण नवापूर शहरात आहात, इथे तालुक्याची बैठक झाली. ज्या ज्या ठिकाणी गेलो मी, तो साक्री तालुका असेल, नवापूर असेल, नंदुरबार असेल, शहादा असेल, शिरपूर असेल.
एक मिनिट.
नंदुरबार विधानसभा मतदारसंघामध्ये आज राज्याचे देशाचे ज्येष्ठ नेते माणिकराव गावित साहेब, सरस्वती नाईक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये तालुका अध्यक्ष असेल भरत भाऊ, नंतर श्रीदादा आणि सगळे ज्येष्ठ मंडळींच्या या सहवासाने इथे बैठक होऊन एक चांगले बैठक झाली आणि प्रचाराचा नारळ फुटला. असाही प्रचार सुरूच होता, सगळे आपापल्या सराव करतात, पण औपचारिकपणे आज नारळ फोडून खऱ्या अर्थाने हँडबिल वगैरे छापून ते सगळे वाटप करायला सुरुवात झाले. आणि निश्चितपणे नंतर कायमस्वरूपी लीड देणारा मतदारसंघ कुठला असेल विधानसभेचा, तर तो नवापूरचा आहे. नवापूरमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मतं कमी पडणार नाही आणि सगळी ताकद इथूनच सुरुवात होते आणि या ताकदीमुळे निश्चितपणे पूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा लोकसभा मतदारसंघामध्ये इथून हवा जाते आणि ही खरी हवा आज सुरू होईल. आणि असे माणिकराव गावित साहेब असतील, नाईक साहेब असतील, बसले बसले सल्ला देतात आणि इथलं राजकारण हे नेत्यांच्या आदेशाने चालतं आणि इथले ZP सदस्य असतील, ZPचे अध्यक्ष असतील, पंचायत समिती सभापती असतील, त्यांचे सदस्य असतील, नगराध्यक्ष असतील, त्यांचे नगरसेवक सेविका, हे सगळेच वेगळ्या पद्धतीने कामाला लागले आणि निश्चितपणे इथलं वातावरण मला पूर्णपणे समाधानकारक आहे आणि मी त्यांच्यावर कुठल्या प्रकारचं तिथे शंका घेण्याचं काही कारण नाही. इथे पूर्णपणे ताकद ही काँग्रेसची आहे आणि ती काँग्रेसची राहते. किती वाद आलं आणि काही जरी झालं तरी काँग्रेसचं इथे जो 50-60 हजार लोकांच्या समोर आम्ही या प्रकारचं संपर्कात राहिलेलो आहे आणि निश्चितपणे इथे राष्ट्रवादी कोणी नाराज नाही, कुठल्याही पक्षाचं कोणी नाराज नाही. आणि मागास याचं RPIचे सदस्य आले होते, काही पदाधिकारी होते, राष्ट्रवादीचं एखाद दोन. आणि नवापूरला राष्ट्रवादी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, राष्ट्रवादी आणि भाजप एकच आहे इथे, त्यामुळे त्यांचा काही विचार करायची गरज नाही. राष्ट्रवादीचा जो जिल्हाध्यक्ष आहे राजीव गावित, राजेंद्र गावित, विजयकुमार गावितांचा बंधू, ते प्रत्येक मिटिंगला प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहतात आणि जिल्ह्याचं फॉर्म भरताना हजर होते, सगळीकडे हजर राहिलेले, त्यामुळे त्यांना शंका घेण्याचं काय कारण नाही. इथलं वातावरण, नवापूरचं वातावरण जरा वेगळं.
नवापूर तालुक्याचे जे राष्ट्रवादीचे पदाधिकारी, नगरसेवक असतील, सदस्य असतील, हे आपल्या प्रकर्षाने त्यांची उणीव जाणवते नवापूरला.
ते नाही नाही त्यांना अजून मी भेटलो नाही. नाही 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 हे छोटेखानी बैठक झाली असतो आणि यावेळेला उलट जास्त लीड वाढेल याची मला खात्री आहे आणि म्हणून मी समाधानी.
सर, इथे राष्ट्रवादीचे कोणतेही पदाधिकारी किंवा काँग्रेस पक्ष राष्ट्रवादीच्या मिटिंगमध्ये कोणी आलेलं नाही, तर त्या बाबतीत आपण काय म्हणा?
आज तसं पाहिलं तर राष्ट्रवादी इवन मित्रपक्ष जे आहेत, शेतकरी काम संघटना असेल, सगळेच आपल्यावर आहात आणि त्यांना अल्पसूचना असल्यामुळे कदाचित त्यांना इथले निरोप मिळाला नसेल, पण तरीसुद्धा दिलीप नाईक ज्यांनी मला सांगितलं, सगळ्यांसमोर सांगितलं 50,000 लोकांना भेट करून दिले, तर हे तेवढंच खरं आहे की धार्मिक बैठकांना जे प्रार्थनास्थळ असतात तिथे जे काही मेळावे होतात त्या मेळाव्यांना मी हजर राहिलो आहे. तर भरतभाऊ असेल, श्रीदादा असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून ते सामुदायिकपणे सगळे मेळाव्यांना आपल्याबरोबर आहेत आणि ह्या आघाडीचा जो धर्म आहे तो कोणीही नाकारत नाही आणि हा आघाडीचा धर्म सगळीकडे व्यवस्थित पाळला जातो आहे. आमच्याकडनंच उलट चूक झाली, मी कारण मी याला होतो, शिरपूरकडे सगळीकडे फिरतो, त्यामुळे मग संपर्क झाला नसेल, मग ते येऊ शकले नसेल. पण तरीसुद्धा ज्या भगिनी आल्या होत्या, नगरसेविका होत्या, त्यात नेमकं राष्ट्रवादीचं काँग्रेसचं मला जास्त माहिती घेता आले नाही, पण निश्चितपणे सगळे बरोबर आहे.
असं वाटत नाही की सर नवापूर तालुक्याला आपण प्रचाराची सुरुवात उशिरा झालेली आहे असं?
नाही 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 उशिरा नाही, मी सांगितलं ना भाषणामध्ये, ही राजधानीचं ठिकाण आहे, राजकीय इथे फार अगदी सगळं कायम लीड देणारा मतदारसंघ आहे. इथे शंका घेण्यासारखं फार उशिरा झालं आणि काय असं नाही, प्रचार केलं नाही तरी सुद्धा इथे.